एक ज्येष्ठ कवी आपल्यासमोर बोलवतो. ते आपल्या कवी संमेलनाला नेहमी येतात. ते स्वतः बौद्धाचार्य आहेत आणि चांगल्या कविता लिहितात. बौद्धाचार्य कवी नारायण जाधव यांना मी पाचारण करतो. त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. नारायण जाधव.
विश्वाला शांतीचा मार्ग देणारे सम्यक संबुद्ध तथागत भगवान बुद्ध, राज्यघटनेचे घटनाकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे सर्व महामातांना महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. त्याचप्रमाणे आज या मंचकावर त्या कवी संमेलनाचे अध्यक्ष आमचे हिरे साहेब, त्याचप्रमाणे इथे प्रमुख पाहुणे म्हणून सतीश कोल्हापूरकर व अनघ्या हेरवाले, तसेच मंगेश पगारे, आनंद शिंदेकर, श्री मनोहर गांगुर्डे. त्याचप्रमाणे खरं म्हणजे मला नावं माझ्यासारखे ओळखीचे आहेत. आमचे शिंदे साहेब इथे आहेत, नरगोणे साहेब आहेत, मला पटकन नाव येत नाही. आमचे फोटोग्राफर गायकवाड साहेब हे नेहमी भेटतात. आज ह्या ठिकाणी खरं जर पाहिलं तर ह्या उठाव मंचामधून मी तर त्यांचा जुना मेंबर आहे, डॉक्टर सरोदे गुरुजींना माहिती आहे. आणि भिको भंडारे भिको भंडारे वरळीमध्ये आमचे हे कवी संमेलन व्हायचे उठावचे वरळीला. तर भिको भंडारे यांच्या नावानं उठावचं माझ्याकडे पत्रक आहे, सन्मानपत्र दिलेलं तुमचं माझ्या ह्याच्यामध्ये आहे. आता मला वाटतं कविता एक टाकलेली आहे, कविता दोन दिलेल्या आहेत की बापाला बाप विसरू नये, बापाला विसरू नये. म्हणून माझा एक मित्र होता, त्याने मला विचारलं, अरे तुझ्या आई माहिती पाहिजे पण तुझा बाप कसा होता? आता मला प्रश्न असा पडला त्यावेळेस त्या मित्राला सांगताना की मी खरं म्हणजे बाबा कधीच बोललो, बाबा कधीच बोललो नाही, बै बोलायचो बै, आणि आईला आईला बै बोलायचो आणि बाबाला बा बोलायचो. आणि म्हणून एकाने विचारलं तुझा बा कसा होता, तर मी ह्या कविता माझ्या आपल्याला सादर करतो.
बा माझा कसा होता, बा माझा कसा होता काय सांगू तुला, अरे दिसायला काळा पण होता साधा भोळा, दिसायला काळा पण होता साधा भोळा. मरमर दिवसभर, मरमर दिवसभर काम करायचा, अरे शिळ पाकान आम्हाला आणायचा. आम्हा भावंडावर भारी त्याचा लळा, अरे दिसायला काळा पण होता साधा भोळा. बाई आमची नेहमी चिडचिडे करायची, कारण कोकणातल्या लोकांना माहिती आहे बाई आम्ही बाई बाई बोलायचो. अरे बाई आमची नेहमी चिडचिडे करायची आणि कमी पैसे दिल्यावर भारी चिडायची. बावल कमी पैसे दिल्यावर भारी चिडायची. थोडी थोडी अरे थोडी थोडी पियाची होती त्याला, थोडी थोडी प्यायची सवय होती त्याला. अरे दिसायला काळा पण होता साधा बाई. पहिले मारले तर खरं म्हणजे माझ्या बानी माझ्या वडिलांनी कधी मला मारलं नाही, पण आई शाळेत न जाण्यामुळे मला बराच मार द्यायची. म्हणून बहिणी मारले तर राग त्याला येई, माझ्या आईनं मारलं तर राग त्याला येई, आणि काठी घेऊन धावत बाईच्या पाठी जाई, काठी घेऊन धावत बाईच्या पाठी जाई. गावातील गाव करे सोडवी त्याला, गावातील गाव करे सोडवी त्याला. अरे दिसायला काळा पण होता साधी साधा भोळा. राग शांत झाल्यावर गुलगुल बोलायचे बाई आणि बाबा, आई आणि बाबा.
राग शांत झाल्यावर बुलबुल बोलायचे, समाजाचे दोघे चांगले वागायचे. कष्ट करून आमचा सांभाळ त्याने केला, अरे दिसायला काला पण होता साधा भोळा. शिका मुलांनो शिका, शिकलेला नाही बा माझा बा, शिकलेला नाही पण काय, शिका मुलांनो शिका, तुम्ही बाबा सारखे शिका आणि समाजाला आपला, समाजाला आपल्या देऊ नका धोका. अडाणी असून असा विचार त्यानं केला, दिसायला काळा पण होता साधा भोळा. आजारी पडल्यावर, आजारी पडल्याच्या नंतर, आजारी पडल्यावर खांद्यावर घेऊन जाई बा. जर डॉक्टरकडे न्यायचं असलं तर खांद्यावर घेऊन बा जायचं. आजारी पडल्यावर खांद्यावर घेऊन जाई आणि पाठी मागून बाई आमची धावत पळत येई, पाठी मागून बाई आमची धावत पळत येई. नको विसरू नारायणा, नको विसरू नारायण त्या बयान बाला, नको विसरू नारायण बयान बाला. दिसायला काला पण होता साधा भोळा. जय.
फार सुंदर. आई वडिलांची आठवण नारायण जाधवांनी या वयात सुद्धा, म्हणजे आई वडिलांशी जे आपलं नातं असतं त्याबद्दल एक तो वेगळा जिव्हाळा असतो. आपण सगळ्यांचं आपण स्वागत करतो. ज्यावेळी वडिलांचं बा बाबद्दल विचारलं गेलं, म्हणजे आई बाबांचं आपलं एक वेगळंच नातं असतं. म्हणजे मी ज्यावेळी बापावर कविता लिहिली त्यावेळी असं लिहिली की बापासमोर बाप होऊन बापासारखं जगता आलं पाहिजे. जिवंत असतानाच बाप जिवंत असतानाच बापाकडे बघता आलं पाहिजे, बापासमोर बाप होऊन बापासारखं जगता आलं पाहिजे. हे आपण जोपर्यंत जिवंत असतो तोपर्यंत बाप आपल्याला कळत नाही. बाप जिवंत असतो तोपर्यंत, बाप एकदा गेला किंवा बापाची आपल्याला किंमत कळते. फार सुंदर कविता नारायण जाधवांनी पेश केली.